तुझे सगळं माहित आहे.
ही 12 वाजले कोल्हा कोटल.
मला घेतले
मी 4-5 खा दाबून. मावशी तू किती खाशील दाबून?
50.
50 अंक. कढाई झाली.
इथं तोंड बघा तुझा पण पाहिजे. नुसते दुकान काही नको ना रे. एक खोटे रिॲक्शन देते.
तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहेत. आणि आता आम्ही चाललो मामाकडे. आणि मामाकडे कशाला चाललो ते तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल ना. तुम्ही आता ब्लॉग पुढे एन्जॉय करा आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गाईज तुम्ही बघू शकता ही एक नवरी अशी साईडला हो, हे बघा दोन नवऱ्या रेडी झाल्या आता. इकडे छोटे इकडे हे तुम्ही इकडे उभी राहा, बघू कशा दिसतात दोघी. तर तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही साऊथ लुक केल्याबद्दल? बघू शकता मामाच्या घरी किती छान केलेलं आहे आणि झुंबर पण खूप छान आहे. तर बाबू कसं वाटते तुला येऊन इकडे?
लय आनंद होतो.
लय आनंद होतो का? ओ कशाला डोसा खायला जाऊ? मम्मी डोसा आणले. चला येतात या कशा अण्णा इडलीवाले म्हणले ना आज तुम्ही डोसा खाऊ बघा. तर गाईज आता इथे मामा आलेला आहे नाश्ता घेऊन आणि मामाने गाडीजवळ बोलवले नाश्ता घेण्यासाठी. तर बघू शकता मामा हाय कर. तर मामाने नाश्ता आणलेला आहे. हां ठीक आहे चल. तर आता आम्ही सर्वजण नाश्ता वगैरे करू. जेवण कधी होणार ना कधी ना काही माहिती नाही. चला तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ही बघा नवीन नवरी. मामी ऐकर, लाजू नको, लाज नाव लाजू नको. हा हा आई ऐकर, आई ऐकर, जामदे अशा लाजतर ना. मावशी ऐकर. यांचं काय पण मॅचिंग का, काय पण मॅचिंग यांचा. बोला ना काय बोलत होत्या?
बोलले ना आमच्या भाचीचा घर झाला, चांगली गोष्ट झाली.
हा. बघा कसं मॅचिंग केले. ऐ करा ऐ करा.
बाबू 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 दीदी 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 दीदी.
ओय ए बाबू नाही बाबूचं काय.
आमच्या
बोला ना काय बोलत होत्या?
बोलले ना आमच्या भाचीचा घर झाला, चांगली गोष्ट झाली.
हा.
आज
मावशी.
भाऊ दादा.
अंडा उचल, अंडा उचल. ठेवा. उचल. संपल काढ.
किचन मध्ये ठेवायला लागेल का? किचन मध्ये ते मला नाही माहिती.
तर गाईज, आता आम्ही पाया पडतो, कारण की आम्हाला जेवणाची खूप घाई झालेली आहे. आणि मामी, तू जेवलीस का? नाही जेवली. तर आता आम्ही जेवू थोड्या टायमानंतर. तेव्हा प्रसाद वाटायला बसली आणि गाईज, आम्ही पाया पडून पटापट आलो, म्हणजे कसं लवकर जेवायला भेटेल. तर इकडं गर्दी बघा, असं गरम होते, केस पण बांधून ठेवले. इथं खास गुलाबजामुन खावायला आले. ओजे, तू नाही हिरोईन बनशील एक दिवसा लगेच. तर काही मी दोन गुलाबजामुन घेतले. मी ने संगला आमच्या मामाचा म्हणून दोन गुलाबजामुन आणि इथं पण मला भेटणार आहे. तर चेहरा दाखव जरा. इकडं बघ, गुलाबजामुन भेटला नाही वाटते. तुम्ही जेवले का? जेवून घ्या मग. इकडे मामी पण जेवते. अरे जीव गाणे तरी कवराच वरण बघ कौसा डकले. अरे वरण टाक. तर गाईज, आता आम्ही बसले झोक्यामध्ये आणि खूप मजा येते. घे घे पकड. गाईज, आता आम्ही चाललो मोठ्या मामाच्या घरी. पूजा वगैरे आटपली, म्हणजे आता रात्री जाणार आहोत डायरेक्ट. तर मावशीचा बिफोर लुक दाखवते आणि आफ्टर लुक बघा. मावशी खूप नटणार आहे आता.
तर तुम्ही कुठले कुठले फाउंडेशन आणले ते आमच्या लोकांना म्हणजे
फक्त मामा इथे दिसलेला आहे आणि ही गारी पण खात खात चालले, कवरी खाते बाटला नारा इथे राहू शकते. हिला हिला काही नाही काही गरज आहे, हिचं काहीच काम नाही. मला चिंकांचे चिंका माझाच ब्लॉग लावले, बघू शकता हल्दीचा मामाचे. ही खादोर बा खादोर ओल्या आल्या खावाला बी लागली आवरी का तुमची. मी पण आता फ्रेश होते.
हाय.
कसं वाटलं तुम्हाला घरी येऊन?
मस्त.
मस्त वाटलं का? काही आता आम्ही तयारी केलेली आहे परत आणि मी ड्रेस चेंज केलेला आहे. तर आता आम्ही चाललो परत मामाच्या नवीन घरी, म्हणजे पूजा अजून संपली नाहीये, तर आम्ही परत एकदा चाललो आहोत. आणि आई.
ही आमची आई आहे का? आई, काय बोलशील? काय बोलू? काहीतरी बोल ना. मुलाची घर भरणी. मुलाची घर भरणी. हा, मग तुला कसं वाटते मुलाचं नवीन घर झालं तर? खूप आनंद वाटते.
तो पाणी देईल त्याला पुण्य लागल. कोण देईल?
आपण.
बघला, पहिले मला द्यायचं स्वतःच पिते, काही पुण्य नाही लागणार तुला. आता कौरम पाण्याचं पुण्यच नाही लागणार, पहिले द्यायचं असते.
आवाज चालू आहे.
हाय, कशी दिसते तू?
मस्त.
तर काहीच मी आता पाणी पित आहे. आता आता आम्ही जेवण करायला बसू.
गाड्या बघा किती चालल्या. सर्वजण जेवतात आता, आम्ही पण जेवू. आम्ही खास जेवण्यासाठी आलो आहोत. म्हणजे आता रात्रीचा टाइम झालेला आहे.
इथं तोंड बघा. तुझा पण पहिले नुसते दुखावले काही नको ना रे. ए खोटे रिॲक्शन देते.
विराट रले नाही आयोजितले गोलवा.
हो, काशीच नाही गोलवाला घेतले तर.
मी चार पाच खा दाबून. मावशी, तू किती खाशील दाबून?
50.
50 अंक. ही कांची पिशवी गुलाबजामला भरायची.
घे ना, हिला घे. अण्णाला म्हणजे तंबाखू घालतात.
अण्णाने तंबाखू मला घेतले.
किती वाजलेत रात्रीचे?
रात्रीचं वाजले, रात्रीचं वाजले आणि 12 12 0 झाले आणि 12 वाजले म्हणजे का ना आम्ही आता बांधावर शेताचे बांधावल्या निघला घरा जावाला.
बघू. बघू का?
इथं 12 वाजले, बारीक पोरां घराचे बाहेर काढू नका, पहिले सांगता. सांगून दे बिंदास. माझ्या संग पोरे होते, सोन्याचा पोरे आता तो टाकला पूर्ण.
आई.
बालदींचा पाणी आला लागला. बापूला ब्लॉग.
कर ना, स्टोरेज भरल आमचा. आई ब्रँड कोण असतो ते सगळं माहित आहे.
ही 12 वाजले कोल्हा कुवटल.
चिंका, दारू पिऊन आले का तुम्ही? आवरे डुलत डुलत. हा, आम्ही कवा पोचले आहो, 15-20 मिनिटं झाली. कवरी पिल्ले. आई चालली घरी. चला, आपण पण निघूया आता.
चला जाऊ पाहिजेत ना.
जय हनुमान, जय हनुमान. ए असं बोलायचं असते मग भूताने. जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश लोक उजागर.
जाग कामापुरती, कामापुरती.
मला आता काय करू मी भगवान?
मला चिवडा नको हा, चिवडा नको.
छोटी बोलेल चिवरा नको. हा, छोटी बोलेल चिवरा नको. खाते कशी?
गुड मॉर्निंग गाईज. आणि रात्री खूप लेट झोपलो आम्ही सर्वजण आणि झोप काय पूर्ण झाली नाही. हे बघा, आम्ही उजरालाच निघलो घरा, 10 वाजले आहेत. आता आम्ही घरा जाऊ आणि मी ब्लॉग कंटिन्यू करते. जर एंड केला तर थोड्या टायमानंतर मी एंड करणार आहे. ओके, तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
गाईज, आम्ही इथे समोसा खायला थांबलो. हिला समोसा पाहिजे, मला वडापाव पाहिजे.
चटणी ही कधी मिक्स झाली.
तोंड बघून.